माझ्या सोयाबीनचे.
हा
देवा देवा बघ माझ्याकडे थोडं खोटी आहे देवा, कसा करू मी? यंदा माझ्या पोरीचा लग्न आहे देवा, काय हाल झाले माझ्या कापशीचे. अरे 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 देवा, कुठे आहेस देवा? देवा.
आबा, बाबा, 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 बाबा. कोण कोण हो का तू? का झालं?
हा कुठे काय झालं?
का झालं? अगा तू तर विशाल बोंडे का?
कोण विशाल बोंडे?
बा ह्या चिचोलीचा विशाल बोंडे हो ना तू?
मी विशाल बोंडे गिंडे नाही, विशाल शेंडे हो मी, शेंडे.
का म्हणते चेतन भाऊ हे?
अगा तो शेंडे हो शेंडे.
शेंडे हो, ऐकला ना?
शेंड्याचा हो का तू?
हा, विशाल शेंडे हो मी, शेंडे.
यो.
अरे मला सांग, मला विचारतायस तू, तू कोण आहेस तू?
मला ओळखला? मला ओळखला का?
तुला ओळखायला तू कोण काय हे हो का कोणी?
मी फंचक्कर, बापाचं नाव पिंपिकर आणि आजानं आडनाव ठेवलं येला डुक्कर.
करता है
वा वा वा, याला डुकऱ्याचा हो. कोणत्या डुकराचा तू मला काय माहित आहे? माझ्या कापशीचा हाल पाय, माझ्या सोयाबीनचा हाल पाय, बाय बाय बाय, माझी सोयाबीन कशी वाहून गेली.
माय तर
पाय माझ्या कापशीचा हाल काय झाला.
कापणीचा हाल झाला, पूर आला का का?
करता
मागचा पाणी आला ना भाऊ, पुरा वावर सत्यानाश झाला. कापशी गेली, पराठी गेली, तूर गेली, बोंडही गेले, सगळंच गेलं.
ना
गेलं तर गेलं, का झालं का? कापून पीक विमा भेटते ना, घे ना पीक विमा.
अं, पहा बाबू, पीक विमा भेटते म्हणे, येते येते चालले जाते. काय तर बुरक्याचा पीक विमा भेटते? हा, पुरा वाहून गेला. दोन वर्ष झालं पुरं वाहून जात शेत माझं. का बुरका भेटला? काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत का? मग हे पीक विमा देते कोण भाऊ? माहिती आहे का तुला कोण देते?
हिन बसला जमाना चाट वास
कोण देते
मला का माहित कोण देते?
भाई? तर सांगत होते का दोन हजार एक चौदाचा आमदार मजा, दोन हजार एकोणीसचा आमदार मजा.
सोडी बसते ठीक है.
आता कुठे गेला तुझा आमदार? कुठे गेला आमदार? देते पीक विमा, सरकार देते पीक विमा. मोठ्या पोमाडिंग सांगत होता ना दोन हजार चौदाचा आमदार मजा, दोन हजार एकोणीसचा आमदार मजा. आता कुठे गेला तुझा आमदार?
बरोबर आहे भाऊ, दोन हजार चौदाचा माझाच होता, दोन हजार पंधराचाही माझाच होता, दोन हजार एकोणीसचाही माझाच होता.
गिराचं ना क्या आता
बघा,
म्हणजे वास पण जास्त कापस निवडला ना
जो आमदार शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या मातीसाठी, शेतकऱ्याच्या धुऱ्यासाठी लढतो, असा आमदार म्हणजे कोण? असा नेता म्हणजे कोण?
चालू केला.
असा कणखर कणखर नेतृत्व म्हणजे कोण? कोण का चेतन भाऊ?
वामनराव चटप.
कोण का आशिष भाऊ?
वामनरावजी चटप साहेब.
आला का ऐकू? हा, आला का ऐकू? आता मग कोण?
वामनरावजी चटप.
त्याच चटप साहेबांचे काम घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. चटप साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जो लढा दिलाय, चटप साहेब म्हणजे शेतकऱ्यांचा कणा, शेतकऱ्यांचा बाणा, शेतकऱ्यांच्या धुऱ्यावर जाणारा माणूस, युवकांसाठी लढणारा नेतृत्व, सत्तेत नसतानाही कित्येक आंदोलन करणारं नेतृत्व, नेतृत्व कर्तृत्व आणि कर्तृत्व काय असतं हे सिद्ध करून दाखवणारं अस्तित्व म्हणजे ऍडव्होकेट वामनराव चटप साहेब यांच्या कामाचा आढावा घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे. आणि ह्याच कामाचा आढावा घेऊन पुढील मार्गदर्शनासाठी मी आमचे आमचे मार्गदर्शक आशिष बाबा यांना आमंत्रित करतोय.
तस्वीर बे बल्ली
गावाला
सर्वप्रथम माझ्यासमोर बसलेल्या समस्त गावासींना माझा हृदयापासून मानाचा सन्मानाचा नमस्कार.
आता
सांगून गेले तर नाही.
तुम्हाला वाटत असेल की हे बिनकामानं आमच्या गावात आले, कामदा काका आम्हाला कामं बिमं नव्हते का?
नेट येन किती
हा होते, कामं बिमं सर्वांनाच आहे, तुम्हाला आहे आम्हाला आहे, पण हे फिराचा कायच्यासाठी?
आम्हाला
कारण की येत्या काळात निवडणूक आहे हे सर्वच फिरतात, मान्य आहे. पण येत्या काळात जर चांगला नेतृत्व जर पाहिजे असेल आपल्या विधानसभेसाठी, त्यासाठी आम्ही फिरत आहोत. कारण की गावोगाव फिरत आहोत, विधानसभा पूर्ण पिंजून काढत आहोत. त्यामध्ये आम्हाला दिसून येत आहे की आमच्यासारखे युवक खूप आहेत, खूप असे बेरोजगार फिरत चालले आहेत, फिरताना दिसत आहे. मी सुद्धा बेरोजगार आहे, म्हणून मला सुद्धा त्याची जाणीव आहे, म्हणून मी गावोगाव फिरत आहे. मग हा युवक असाच फिरत राहणार, मी सुद्धा असाच फिरत राहणार, माझी वय निघून जाणार, माझ्या हाताला काम नाही राहणार. एखादा दिवस माझं लग्न होणार, मग लग्न झाल्यावर माझी बायको येणार, माझी बायको आल्यानंतर मला काहीतरी काम करायला लागेल.
तीन
असाच फिरल्यानं बायकोचा आणि माझा पोट भरेल का? भरेल का काकू? लात माराल मला, माराल का नाही? म्हणून त्यासाठी मला रोजगार हमीवर सुद्धा जावं लागेल, जावं लागेल की नाही? मग रोजगार हमीवर जाताना माझी बायको मला विचारल, अजी तुमच्याकडे डिग्री आहे, एवढी मोठी तुमच्याकडे डिग्री आहे, पण तुमच्याकडे काम नाही, तुम्ही रोजगार हमीवर जाता.
उदी बार ठीक आहे ना ना
त्यावेळी मी काय सांगू, काय सांगू? त्यावेळी माझी बायको म्हणाल की तुमच्यासाठी तो एक माणूस उभा होता, एक नेता उभा होता, तो तुमच्यासाठी लढा देत होता, तो म्हणजे ऍडव्होकेट वामनरावजी चटप साहेब. त्यावेळेस मी काय म्हणणार, नाही मी गावोगाव फिरत होतो, पांट्याल्यावर खपाल्या करत होतो, पण मी त्यांच्यासोबत कधीच गेलो नाही, असाच म्हणणार ना. तेव्हा तिच्या बापाला आठवण करून ते कडाकडा बोट मोडल माझ्या नावानं, मोडल की नाही आजी, मोडल ना? म्हणून जर समोर चालून तर माझा नातू येईल, नातू विचारल का बा आजोबा आमच्या क्षेत्रात विधानसभेत राजुरामध्ये आज एवढी गती झाली आहे, या द्रुतगतीचा आमदार असा आपण निवडल्या, याचे कारण कोण आहे?
विषय तरी कर ठीक आहे
तर त्यावेळी मलाच म्हणावं लागेल, कारण की मतदार मीच होतो त्यावेळचा. त्यावेळी तुमच्यासाठी पण
हम्म
घे
नातू, त्यात मी इतिहास बघितलो,
घेतली.
कोडिंग कोडिंग
तुमच्यासाठी, तुमच्या शेतकऱ्यांसाठी,
Ndira donto.
अरे बंटी तेरे मिंगी किले सांगा काय.
तुमच्या कष्टकऱ्यांसाठी एक नेता उभा होता, एक दाता उभा होता,
हा
अरे अरे अरे
तो म्हणजेच पुन्हा एकदा वामनरावजी चटप साहेब.
अरे नीचर म्हणता बे, नीचर म्हणता की
मग मी सुद्धा म्हणणार, मग नाही मी तंबाखू घोटत होतो पण
येते दुकानात दुकानात येते
बेपला सेकंद
दुकानात येते
त्याच्याकडे गेलो नाही म्हणणार ना.
येते का नाही सांग.
मग हे मला स्वाभिमानाने त्या नातवाला सांगणार सांगता आलं पाहिजे, मला त्या बायकोला स्वाभिमानाने स्वाभिमानाने जगवता आला पाहिजे.
शी साला पंधरा में गुंडा है पंधरा है.
जर हा जर मला समोर न्यायचा असेल तर येत्या काळात आम्हाला एक चांगला आमदार पाहिजे.
चल दुकानात जाऊ चल.
नियतीने या ईश्वराने शेवटची संधी त्या वामनरावजी चटप साहेबांना दिली आहे.
मग काल कसं खाली आहे मग आमच्याकडून मामाच्याकडून कसं खाली तू निना सो आजीपासून की बे
मग ते संधी त्यांची शेवटची नसून ते संधी आमची शेवटची आहे.
जा म्हणा, जा म्हणा,
कारण की येत्या काळात
मोबाईल ना मोबाईल घेऊन
नको देऊ म्हणा.
जर चांगला आमदार जर मिळाला खरोखरच या राजुरा विधानसभेचा कायापालट होईल.
आणि माझ्या घरात आहे म्हणा, माझ्या घरात आहे म्हणा, मोठी वाली आहे म्हणा, एवढी मोठी मोबाईल आहे म्हणा, नको देऊ, जा म्हणा, जा जा, काहीच काम नाही म्हणा.
कारण की जर या विधानसभेचा जर विचार केला, एकूण दोनशे शहात्तर पुलं बांधली गेले आजपर्यंत.
बाई कैसरा
या दोनशे शहात्तर पुलांपैकी मला अभिमान वाटतो सांगताना की दोनशे शहात्तर पैकी
तीन तले बाई
अरे बंटी तेरे मिंगी सांगा.
दोनशे साठ पुलं ही माझ्या एकट्या चटप साहेबांनी बांधलेली आहेत.
निनगी कीतने निम कीते बैठा के.
म्हणून मला अभिमान वाटतोय की एकट्या चटप साहेबांनी जर दोनशे साठ पुलं बांधू शकतात,
मैंने कर की का शंकर मी की म्हणे
थोडा निर्णय एवढा
फक्त
बंट करियो.
थोडा निर्णय पता कीचा
केवळ आणि केवळ ह्या सोळा फुलं यांनी बांधतात.
हा
मग सोळा फुलं फुलं जर यांनी बांधत असेल तर मग आता
साला पीता साला चारना नुमता बदत पी तू
हा
यांना सोडण्याची वेळ
हो
एवढं बदमाश आहे का बे?
आता आलेली आहे. या निवडणुकीमध्ये यांना सोडावं लागेल आणि नवीन
हो रांगतो ना तो इंजेक्शन देते लावडे पी तर नुमता ये आंगडा केरसे
अरे
शेतकऱ्यांच्या कात्र्याला जसं आपण धरतो तसा या शेतकऱ्याच्या दात्याला म्हणजे ऍडव्होकेट वामनरावजी चटप साहेबांना उचलून धरावं लागेल.
मारतो.
एवढंच सांगण्यासाठी आलो आहोत आम्ही, मागण्यासाठी नाही तर तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलो आहोत. म्हणून येत्या काळात तुम्हाला विचार करायचा आहे आणि बेलगावातून मी एवढा आशावाद व्यक्त करतो की तुम्ही खरंच समजदार आणि विचार या आणि येत्या काळात ऍडव्होकेट वामनरावजी चटप साहेबांना तुम्ही संधी द्या.
आपण सगळे इतके सुंदर अति शांततेने ऐकून घेतात, यासाठी आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आहोत. आजी सुद्धा किती शांततेने ऐकत आहे, आजीच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हा जरा जोरदार
खर तर आताच काही दिवसांपूर्वी लोकसभेची निवडणूक झाली होती.
चला
आम्ही तुम्ही सगळ्यांनी लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण साजरा केला, मतदानाचा सगळ्यात मोठा अधिकार तुम्ही आम्ही बजावला.
जर जोर की जरसा नाही ते चालेल.
मग आता काही महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे, तुम्हा आम्हाला सगळ्यात मोठा अधिकार पुन्हा एकदा बजवायचा आहे, तो म्हणजे मतदानाचा अधिकार. तुम्हाला आम्हाला आमच्या गावाच्या विकासासाठी, आमच्या पोरांच्या विकासासाठी, आमच्या राजुरा विधानसभेच्या विकासासाठी एक चांगला आमदार आपल्या विधानसभेमध्ये निवडायचा आहे आणि तुमच्या आमच्या हक्काचा माणूस, तुमच्या आमचे प्रश्न मांडणारा माणूस त्या विधानसभेमध्ये पाठवायचा आहे, जो तुमच्या पोरांच्या शिक्षणाचे प्रश्न मांडेल, जो तुमच्या पोरांच्या शिक्षणासाठी चांगला शाळा बांधू शकेल, जो तुमच्या गावामध्ये चांगला आरोग्य केंद्र देऊ शकेल, जो तुमच्या गावामध्ये चांगले रस्ते पोहोचवू शकेल, जो आपल्या गावाचाच नव्हे तर आपल्या राजुरा क्षेत्राचा कायापालट करू शकेल.
बरं ये रे असं करत.
ज्या पोरांकडे शिक्षण घेतलं आहे, त्यांच्या हातामध्ये डिग्री आहे परंतु त्यांना काम नाही, त्यांच्या हाताला काम मिळवून देऊ शकेल, असा आपल्या हक्काचा माणूस आणि आपल्यासाठी प्रश्न मांडणारा माणूस आपल्याला विधानसभेत पाठवावा लागेल. कारण मग तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही या मतदानाला, निवडणुकीला मतदान कोणाला करायचं? मग मी म्हणतो म्हणून नाही, तर तुम्ही मतदानाला गेल्यानंतर आपल्या विधानसभा क्षेत्रातील समस्या आठवा, तुम्ही आपल्या आरोग्याच्या समस्या आठवा, ते आपल्या शेतकऱ्याचे दिवस आठवा, आपल्या शेतीच्या मालाला नसलेला भाव आठवा, बेरोजगार युवकांचे दिवस आठवा आणि मग तुम्ही ठरवा. जर का आजी तुला वाटत असेल तुझ्या पोराला तुझ्या नातवाला काम भेटला पाहिजे, तुझा नातू एखादे दिवस बाहेरून आला आणि तुझ्या पिशवीमध्ये शंभर रुपयाची नोट टाकला पाहिजे, तर तुला चांगला आमदार निवडावा लागेल. तुझ्या पोराला तुझ्या नातवाला काम मिळवून देईल. तुझ्या गावामध्ये एखाद्या एखाद्याला आरोग्याची समस्या आली तर का बाहेर न जाता गावात ती कशी सुटेल अशी आरोग्याचा समस्या सोडवण्यासाठी काम करणारा हक्काचा नेता आमच्याकडे असला पाहिजे. तुम्ही आम्ही सगळे शेतकरी असेल मग आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांच्या धुऱ्यावरती येऊन शेतकऱ्यांच्या बांध्यावरती येऊन त्याच्या शेतीमध्ये काय वांदा झाला आहे हे जाणून घेण्यासाठी तुमच्या हक्काचा लोकनेता, तुमचा शेतकरी बापाच्या व्यथा जाणून घेणारा आपल्या हक्काचा माणूस आपल्याला मिळाला पाहिजे.
बोतल बात रहता. हो बर. हो ते वन की इधर मजबूत पाहिजे ना.
कारण आता आपल्या सगळीकडे कसे माणसं तयार होत आहेत, कोणी पैशासाठी जगतात तर कोणी खुर्चीसाठी जगतात तर कोणी अर्चीसाठी जगतात.
हा.
मग आता आपल्या शेतकऱ्याच्या मिरचीसाठी जगणारा एक माणूस तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये आहे, जो शेतकऱ्याच्या न्यायासाठी शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून वयाच्या बहात्तरव्या वर्षी सुद्धा तुमच्या आमच्या तरुणांना लाजवेल एवढा प्रचंड शक्तीनं काम करताय. ते नाव म्हणजे ऍडव्होकेट वामनराव चटप आहे. ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक संधी त्यांना दिली पाहिजे. ती संधी त्यांना नसून ती आपल्यासाठी आहे.
हो.
विधानसभेचा चित्र पलटवायचं असेल तर ही संधी आपल्या जवळ चालून आली आहे दादा, ते आपल्याला विचार करावा लागेल.
सारी ततोरा लेके बस अंदालो काडकी चालू उंडे बोतल
मी म्हणतो म्हणून नाही तर शेवटी तुम्हीच पटते का बघा, पण येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बुलंद आवाज म्हणून आपल्या शेतकऱ्याचा चटप साहेबांना विधानसभेत पाठवा, ते तुम्ही पाठवाल एवढाच माफक आशीर्वाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
हा. हिंदला तर ती सारी हिंदला चिले हिंदाल तर म्हणतो लोंडे
धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही देखील एका शेतकऱ्याचेच पोरं आहोत. आमचे बाप देखील शेतकरीच आहे. शेतकऱ्याची व्यथा आणि कथा काय आहे आम्ही चांगल्या पद्धतीने ओळखतो. आम्ही सुद्धा खेडेगावातूनच येतो. आम्हाला सुद्धा तेच प्रश्न आहे, तीच समस्या आहे, तीच अडचण आहे. पण ती अडचण आपण कशी सोडवू शकतो, त्या त्यावरच काही चारोळे आहेत जे आम्ही लिहिले आहेत, त्या तुमच्या तुमच्यापर्यंत सादर करतो.
जरा ही के तिरुसा वन के.
कवितेचं नाव आहे बाप शेतकरी. कोण? बाप शेतकरी. नेत्याच्या रॅलीत बाप माझा, नेत्याच्या थैलीत बाप. नेत्याच्या रॅलीत बाप माझा, नेत्याच्या थैलीत बाप माझा. या काळ्या इंग्रजांच्या नजरेत गुलामांच्या शैलीत बाप माझा. या काळ्या इंग्रजांच्या नजरेत गुलामांच्या शैलीत बाप माझा. छाती ठोकून भाषणात बाप माझा, पण शासनात का नाही. छाती ठोकून भाषणात बाप माझा. सगळे नेते सांगते ना छाती ठोकू ठोकू शेतकऱ्याचं, सगळे नेते सांगते छाती ठोकू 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 शेतकऱ्याचं. छाती ठोकून भाषणात बाप माझा, पण शासनात का नाही. जगाला अनाज अनाज देणारा तो, चांगला अनाज त्याच्या राशनात का नाही. चांगला अनाज त्याच्या राशनात का नाही.
जगाला अन्न देणारा शेतकरी, जगाला अन्न देणारा शेतकरी ज्याच्यामुळे सारा जग चालतं, ज्याच्यामुळे सब सगळा जग अन्न खातं, पण त्याच्या त्याच्या राशनात चांगलं अन्न नाही. ही दुर्दैव आहे, ही दुर्दैव आपण बदलवला पाहिजे. अरे उठ पोरा, प्रश्न विचारणी बंडखोर हो जरा. अरे उठ पोरा, तुमच्यासारख्या तरुणांनी उठलं पाहिजे, आम्हासारखं व्यक्त झालं पाहिजे, कोणत्या एका पक्षाचं नाही तर आपल्या बापाच्या हक्काचं मानलं पाहिजे. अरे उठ पोरा, प्रश्न विचार आणि बंडखोर हो जरा. कोण आपल्याला जपलं आणि कोण काट्याहून खुपलं, समजतं ना आपल्याला? जेव्हा सत्तेत असतात सगळे तो मजेत असतात. आपण समजलं पाहिजे कोण आपल्याला जपलं आणि कोण काट्याहून खुपलं. उठ, कोण आपलं पीक गेले वाहून तेव्हा कोण आपल्याला जपलं आणि कोण काट्याहून खुपलं. भाऊ, दादा, भैया, नेता इथं कोण नाही कोणाचं.
म्हणजे बा
भाऊ, दादा, नेता, भैया इथं कोण नाही कोणाचं. तुम्ही लढाना जाती मातीसाठी, तुम्ही लढाना जाती मातीसाठी, ते असेच दुधावरची साय खातर आहे, असेच दुधावरची साय खातर आहे.
चालू.
आपल्याला जाती मातीत लढवून ते दुधावरची साय खातात. आपण एका कोणाचा तरी कट्टर असतो, आपण विचार करायचा नाही, विचार कर, तो विचार आपण केला पाहिजे. नेता तोच करा जो शेती जपल, महत्वाचा आहे. नेता तोच करा जो शेती जपल, बिझनेसमॅनचे लोन नाही. नेता खरा तोच, नेता खरा तोच जो शेती जपल, बिझनेसमॅनचे लोन नाही, आधी गावची माती जपल. आपल्या गावची माती जपणारा नेता आपल्याला निवडायचा आहे. व्हिडिओ पाहून क्रांती नको. सध्या आपल्या युवकांचा चालू आहे, व्हिडिओ पाहून क्रांती येते आपल्या घरात. व्हिडिओ पाहूनच सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवतोय आपण. व्हिडिओ पाहून क्रांती नको, विचारांवर विचार हवा. व्हिडिओ पाहून क्रांती नको, विचारांवर विचार हवा. मस्तकात पुस्तक सत्याचा शोध, मस्तकात पुस्तक सत्याचा शोध. आता अन्यायाला सुट्टी नाही, छाती ठोकून विरोध, छाती ठोकून विरोध. धन्यवाद. तुम्ही एवढ्या शांततेने आम्हाला ऐकून घेतलं, आमच्या भावना ऐकून घेतल्या. तुमच्या देखील मनात एक वेगळा आशय विषय तयार झाला असेल. आम्ही मुळात आम्ही मत मागायला नाही आले तर सांगायला आलो, आमचे भाऊ म्हणूनच गेले. तर नक्की येत्या या निवडणुकीला तुम्ही नक्की विचार करा, खरंच आपल्या शेतकऱ्यासाठी कोण लढतं आणि जडतं त्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. एवढाच माफक आशीर्वाद बाळगतो बाळगतो. तुम्ही एवढ्या शांततेने आम्हाला ऐकून घेतलं. धन्यवाद, धन्यवाद.